नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट ड पदांसाठी कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. सरळ सेवा पद्धतीने ही पदभरती असणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं 8 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. 15,000 ते 63,200 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील या पदांसाठी दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट उमेदवारांना महाराष्ट्र शासनामार्फत दिले जाणार आहे. तुम्ही 10वी असाल, 12वी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत गट ड म्हणजेच वर्ग 4 संवर्गातील विविध पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अशा उमेदवारांना सर्वप्रथम ऑनलाईन टेस्ट म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यावी लागणार आहे आणि यामध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना या पदांसाठी नियुक्ती देखील दिली जाणार आहे. गट ड संवर्गाची ही पदं असणार आहे. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. जबरदस्त असा पगार गट ड संवर्गातील या पदांसाठी उमेदवारांना दिला जाणार आहे. कोणकोणती ती पदं असणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. यामध्ये काही पदांसाठी 15,000 ते 47,600, काहींसाठी 16,600 ते 52,400, तर काही पदांसाठी 19,900 ते 63,200 या जबरदस्त स्केलनुसार सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. या पगाराच्या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट देखील उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. एकूण 44 पदांची ही भरती या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत कायमस्वरूपी पद्धतीने राबवली जात आहे आणि यासाठी उमेदवारांना www.gacnanded.com या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. याच संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही याबाबतची सविस्तर जाहिरात, याबाबतचे सविस्तर अपडेट देखील घेऊ शकणार आहात. तसेच याच पदांसाठी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. जर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील सबमिट करू शकता. यामध्ये मागास प्रवर्गातील उमेदवारांना देखील caste certificate, validity certificate document व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करावी लागणार आहे. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर जॉईन केल्यानंतर 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सबमिट करण्यासाठी दिला जातो. शैक्षणिक अर्हता बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुम्ही 10वी उत्तीर्ण आहात आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. पात्रतामध्ये बघू शकता, तुम्ही भारताचं नागरिक आहात आणि 18 सप्टेंबर 2025 रोजी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करण्यास पात्र असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी 55 वर्ष, स्वातंत्र्य सैनिक 45 वर्ष, खेळाडू उमेदवार 43 वर्ष, तर दिव्यांग उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता असणार आहे. परीक्षेचं स्वरूप तुम्ही बघू शकता, 4 वेगवेगळ्या विषयावरती उमेदवारांना प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. 100 प्रश्न 200 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 2 तास म्हणजेच 120 मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण या ठिकाणी असणार आहे. परीक्षेचा दर्जा हा माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच SSC लेवलचा असणार आहे, ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांची कोणत्याही प्रकारची मौखिक परीक्षा म्हणजेच मुलाखत या पदांसाठी घेतली जाणार नाही. फक्त तुमचं सिलेक्शन जे आहे ते ऑनलाईन टेस्टचे जे मार्क आहे त्यावरतीच या ठिकाणी केलं जाणार आहे. आता अर्ज करतेवेळी कोणकोणते डॉक्युमेंट उमेदवारांना अपलोड करावे लागणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये केंद्राची निवड करताना तुम्ही दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन परीक्षा योजना पद्धती या सदरामध्ये याबाबतचे सविस्तर अपडेट तुम्हाला घेता येणार आहे. कोणकोणते केंद्र म्हणजेच कोणकोणते सेंटर एक्झामसाठी तुम्हाला देता येणार आहे त्याची सविस्तर यादी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. परीक्षा शुल्क बघू शकता, यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकता. यामध्ये मित्रांनो credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. 18 सप्टेंबर 2025 पासून तर 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकीचे संपूर्ण अपडेट दिलेल्या संकेतस्थळावरून तुम्हाला वेळोवेळी प्राप्त होणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली तर दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन किंवा दिलेल्या नंबरवरती जाऊन तुम्ही या संदर्भाचे अपडेट घेऊ शकणार आहात. आता मित्रांनो पोस्ट वाईज किती वॅकन्सी असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये ward servant, barber, tailor, धोबी, माळी, watchman, pharmacy servant, autopsy room, hotel servant, servant, machine operator, packer यांसारखी महत्त्वाची एकूण 44 पदं या वॅकन्सीमार्फत कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे.
मित्रांनो, विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय वजिराबाद नांदेड या ठिकाणी ही पदभरती असणार आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी केले गेलेलं आहे, हे देखील तुम्हाला या PDFच्या शेवटी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.